मी omkar, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज मी आलो आत्याकडे परत. मित्रांनो हे बघा आज काजल पण आहे, आका इथे आहेत. तो आज कामाला गेले, आपण आता जातोय म्हणजे आता जेवण घेत आहेत आका आणि काजल. मग जाऊ, ते बघा तिकडे गेली काजल, पळाली, मोबाईल आणला तसा. जेवणासोबत मित्रांनो आम्ही चहा पण घेऊन जातोय आता. हे बघा परत यायला नको म्हणून चहा कडते म्हणजे झाले. आणि हा इकडे जेवण सगळं माणसांना व्हिडिओ बनवतोय.
जेवताय?
तर मित्रांनो आम्ही चाललो आहे बघा, समोर काजल आहे, भात घेऊन चाललोय. हे बघा तर कळशी आहे, मी जातोय आता. आपण म्हणजे दोन दिवस आलो नव्हतो, त्याच्या मागचं कारण असं की पप्पा आजारी पडले होते, त्याच्यामुळे काय आपल्याला येता नाही आला. मग आज आलोय, बघूया आता किती लावून झालाय. पण आपल्या यायला उशीर झाला, खूप उशीर झाला नसता, पण ती आई आली ना म्हणून आपल्याला उशीर झाला यायला, बाकी काय नाही. बघूया. मे महिन्यात मित्रांनो इकडे काहीच नसतं, पूर्ण सगळा काळा काळा बघायला भेटणार तुम्हाला, पांढरा. इथं बघा आता पावसाळ्यात पूर्ण हिरवं गार झालं आहे, एक नंबर आहे इकडे लोकेशन आत्याची तर माझ्या खतरनाक आहे. हे बघा इकडचा भात लावून झालाय पूर्ण, आणि आजूबाजूला बघा दोन्ही साईडला पूर्ण हिरवं गार. तर मित्रांनो डोंगर कसा वाटतो का, पूर्ण हिरवं गार. साईडला इकडे समोर काजल जाते आणि ह्या साईडचा भात लावून झाला आहे. बघा डोंगर बघा एक नंबर वाटते. हे बघा तिकडे पण लावून झालाय. आम्ही आता इथून आलो आहे. डोंगर बघा एक नंबर हिरवंगार सगळीकडे. हे बघा मित्रांनो पूर्ण हिरवंगार आहे सगळीकडे झाले आता पावसाळ्यात. हे बघा पूर्ण हिरवं, हे फक्त आपल्या कोकणातच बघायला भेटणार. आणि इकडे सायांची झाड आहेत सगळी. मित्रांनो काका तिथे आहेत, मोरड्यातले आका पण आली बघा, मम्मी. बराच तरी पण लावून झालाय मित्रांनो, आपण यायला उशीर केला बराच, पण जाऊया आता, असं द्या आलोय. आर्मी पण तिकडे आहेत बघा, जातो तिकडे जाता. आणि काका इथे आहेत बघा. आदिती आत्या कुठे गेली?
अरविंद मित्रांनो तोंड लपवतोय काका तिकडे. हे बघा मित्रांनो, जिकडे बघाल तिकडे सगळीकडे हिरवेगार. इकडे आका आणि मम्मी आहे. हे बघा पूर्ण हिरवंगार सगळीकडे. हे फक्त आपल्या कोकणातच बघायला भेटणार, बाकी कुठेच बघायला भेटणार नाही. मित्रांनो ही पप्पांची दोन नंबर आत्या. हे बघा मित्रांनो अरविंद इथे आहे आणि आता सगळी जेवायला बसतात. हे बघा
चिखल लागल सगळा.
मम्मी जेवायला वाटते आणि अक्का काजल इथे आहे, ते आधी तिथे बघा. तर जेवूया आणि मग परत सुरुवात करूया. आम्ही आता जेवून झालो सगळीजण, आता लावायला लागतोय. बघा इथं बसलाय अरविंद आणि आदिती तिकडे गेले, ती बघते माझ्याकडे. तुम्हाला दाखवतो बॅक साईडचा कॅमेरा पण एक मिनटं. ते बघा मित्रांनो आदिती गेली तिकडे आत्ता जस्ट. ते शिंपळ्या गोळा करत होते, खुब्या खुब्या, त्या मी तुम्हाला दाखवीन नंतरच. आणि हा इकडचा अर्धा तोंडा लावून झाला आहे, तो पण लावायचा अजून. आणि वरचा तोंडा आहे मागाशी जो मी तुम्हाला दाखवला तो. हे बघा बाकी आजूबाजू बघा पूर्ण हिरवंगार, हे फक्त कोकणातच. तर मित्रांनो हे बघा आता आम्ही जातोय लावायला. आता हे बघा इथं बहुतेक थोडा हा लावून झाला आहे, थोडाफार राहिला आहे बघा, तो पण लावू आज होईल बहुतेक. आणि खालचा पण अर्धा तोंडा राहिला तो मी तुम्हाला दाखवला तो तो. आणि ह्या साईडला काय आव्हान नाही, म्हणजे एकदा पेरलेला पण तो काय व्यवस्थित आला नाही म्हणून रिटर्न पेरलेला तिकडे. हे बघा त्या साईडला, हे बघा. बाकी इकडे हा अर्धाच आहे, हा एक लावायचा अर्धा आणि खालचा. मित्रांनो बैलांना इकडे सोडलेली आहे चारायला. हे बघा आत्ताच जस्ट. आणि त्या साईडला वरती पण काम चालू आहे, तुम्हाला इथून दिसणार नाही, पूर्ण झाड आहे म्हणून. आणि हा आपला इकडे हा लावायचा अजून इकडचा. चला बघूया. इथले जे मूठ आहेत थोडेफार ते तिकडे घेऊन जातोय आम्ही, आता लावायला सुरुवात करतोय. बघा इकडे पण आहेत. हे बघा, हे बघा मगाशी आदितीने आणि मम्मीनी हे खुब्या गोळा केले, संध्याकाळी रस्ता करून खाते त्यांच्या. हे बघा आम्ही जातोय आता. ते बघा मागा अरविंद आहे आणि मी आहे, बाकी सगळे तिकडे लावाय वाकले आहेत खाली हात. आता आपण पण जाऊया, लावूया आणि मग घरी जाऊ. चला जवळपास आम्ही खूप लावले, तुम्हाला दाखवतो. आणि आता खालती जाऊन चिखल करतात काका, ते पण मी तुम्हाला दाखवतो एक मिनटं. हे बघा आता इकडे मागं आदिती आणि तिकडे अरविंद गेलाय, नांगर बांधतोय आता. काजल इथं आहे, मम्मी तिकडे. आणि किती लावून झालाय बघा. हे बघा जवळपास इकडचा फक्त कोपरा राहिलाय.
इकडचा कोपरा जवळपास झालाय, मी तुम्हाला तो पण दाखवतो.
शूटिंग काढून यायचा.
हे बघा, एवढाच फक्त राहिलाय. नांगर घेतला अरविंदने आता, आणि आधी ती जोकाड घेऊन गेली तिकडे ती बघा. तिकडे आधी ती आणि इकडे माणसं आहे बघा. आज चौघं पाच जण जाऊ आम्ही. आत्ते गेले खेडला, त्याच्यामुळे आत्ते नाही आहे. मित्रांनो आव्हान आपल्याला कमी पडला आहे, एक साईड राहिलीच. मी बॅक साईडला बघत असाल. मित्रांनो आम्ही आता चहा प्यायला घेतोय बघा. आदिती आणि काजल देते सगळ्यांना चहा. चेहरा लपवते बघा.
जगाला.
काका इकडे आहेत. हे बघा कशा चेहरा लपवतेस, मगाशी दिसलेस. आणि बघा आदिती इकडे, हे बघा. आणि इकडे मम्मी आणि आका तिकडे आहेत. हे बघा, हे बघा इथे लावतोय आता. वरचा लावून झालाय. आव्हान पुरला नव्हतं तरी पण आम्ही पुरवून पुरवून लाव लावा. आता इथे खालती लाय लावायचं आहे. थोडासाच आहे ते मी तुम्हाला दाखवीन. हे बघा हा पूर्णच शेत लावून झालाय. हे बघा हा शेवट शेत, मग जायचं घरी आपण. मित्रांनो इकडचा पण झाला, अर्धाच लावून झाला फक्त. हे बघा बाकी या साईडला आहे तसाच आहे. हे बघा चिखल वगैरे मस्त आले. मित्रांनो तुम्हाला दाखवतो बारीक बारीक खेकडी बघा अजून आहेत.
मी पण ह्या पडली बिल्ली तर हात
मित्रांनो आम्ही जातोय आता घरी. हे बघा आदित्यनी काजल, काजलचा चेहरा दिसला असेल तुम्हाला, मागं वळाली होती तेव्हा फिरली.
भाई, कालच डुकरासारखं चेहरा.
आता आम्ही मागाशी आलो आपण त्या साईडने, आता जातो इकडून परतून, तुम्हाला दाखवतो चला. आमच्याकडे परत आहेत. मम्मी इकडे येते मागून. हे बघा सावकाश सावकाश. तर मित्रांनो मी आता घरी जातो सगळेजण. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. सोबत लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.